नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आमच्या शेतामध्ये भुईमूग या पिकासाठी आपल्या सनेजच्या प्रोडक्टचा आपण रिझल्ट घेतलेला आहे. तर थोडाच असल्यामुळे आमच्या आईने घरीच खुरपणी वगैरे त्या गोष्टी केलेल्या आहेत. तर आपण आईलाच विचारूयात, तर त्यांना कसं वाटलं किंवा आपले प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना काय अनुभव आला, आपण त्यांच्या शब्दामध्ये ऐकूयात. तुम्हाला काय फरक जाणवला आपले प्रोडक्ट वापरल्यानंतर?
छान मस्त पीक आले. पहिल्यासारखे पहिले पिवळं पडायचा, हे व्हायचा, आता काळोखी आहे, चांगला माल आलाय आता.
बरं बरं. खुरपणीसाठी काय फरक वाटला तुम्हाला?
खुरपणीसाठी लई फरक वाटलं. पहिल्या खुरपणीला जड गेला, ते औषध मारल्यानंतर जड नाही गेला, खुरपायला भुसभुशीत रान झालं.
बरं बरं. आणि तुम्ही याच्या आधी भुईमूग करत होता तर अशा प्रकारे येत होता का काही फरक वाटत होता त्याच्यामध्ये?
आता तर चांगला आलाय, पान बिन असं मोठं वाटतंय. पहिले एवढं पान बिन मोठं वाटत नव्हतं.
पान रुंद वाटतंय ते.
हा, आता पान रुंद वाटतंय.
बरं. बाकीच्या शेतकऱ्यांनी आपले प्रोडक्ट वापरले पाहिजेत त्यांच्या शेतासाठी.
वापरले पाहिजे.
खूप छान प्रोडक्ट आहेत आणि विषमुक्त शेती सगळ्या लोकांनी केली पाहिजे, बरोबर आहे?
हा. हा, बरोबर.
विषमुक्त अन्न पिकवलं पाहिजे. आपल्या सनेज कंपनीचे प्रोडक्ट सर्व शेतकऱ्यांनी वापरले पाहिजेत.
वापरले पाहिजे.
Thank you, धन्यवाद.